आजचा सोन्याचा भाव दिनांक पाच ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस. अठरा कॅरेट. अठरा कॅरेट प्रति एक ग्रॅम आठ हजार नऊशे पंचावन्न रुपये. अठरा कॅरेट प्रति आठ ग्रॅम एकाहत्तर हजार सहाशे चाळीस रुपये. अठरा कॅरेट प्रति शंभर प्रति दहा ग्रॅम एकोणनव्वद हजार पाचशे पन्नास रुपये. बावीस कॅरेट. प्रति एक ग्रॅम दहा हजार नऊशे पंचेचाळीस रुपये. बावीस कॅरेट प्रति आठ ग्रॅम सत्याऐंशी हजार पाचशे साठ रुपये. बावीस कॅरेट प्रति दहा ग्रॅम एक लाख नऊ हजार चारशे पन्नास रुपये. चोवीस कॅरेट. चोवीस कॅरेट प्रति एक ग्रॅमचा रेट आहे अकरा हजार नऊशे चाळीस रुपये. चोवीस कॅरेट प्रति आठ ग्रॅमचा रेट आहे पंच्याण्णव हजार पाचशे वीस रुपये. चोवीस कॅरेट प्रति दहा ग्रॅमचा रेट आहे एक लाख एकोणीस हजार चार चारशे रुपये. आजचा चांदीचा भाव दिनांक पाच ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस प्रति एक किलो एक लाख पंचावन्न हजार रुपये.